आज मस्त कुरकुरीत अशी Surmai फ्राय करूयात. Surmai तळताना आपण रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून तळलेली असल्यामुळे अतिशय कुरकुरीत तर होतेच, पण चवीलाही खूप सुरेख लागते, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Surmai घेताना छान फ्रेश घ्यायची, म्हणजे मगच ती चवीला छान लागते. हां, ताजी Surmai ओळखायची कशी बरं, तर सुरमईला हात लावून बघायचा, छान घट्ट आणि हलकीशी कडक जाणवली ना की ती Surmai घ्यायची, म्हणजे ती ताजी असते. आणि ना Surmai कापताना ही अशी लालसर दिसायला हवी, पिवळसर रंगाची असेल तर मात्र अजिबात घ्यायची नाही. हां, अर्थात सराईत लोकांना मात्र नुसतं बघून देखील कळतं. हं, सुरमईचे काप घरी आणल्यावर स्वच्छ धुवून वेळून घ्यायचे. आता सुरमईच्या तुकडीला लावायला मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीचं 1 चमचा हिरवं वाटण घ्यायचं आहे, 2 चमचे मालवणी मसाला घालायचा आहे, हळद घालायची, मीठ घालायचं, 1 चमचाभर तेल घालायचं आणि कोकमाचा आगळ घालून सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जे चमचाभर तेल घातलं आहे ना, त्यामुळे हा मसाला सुरमईच्या तुकडीला छान असा चिटकून राहतो आणि अजिबात निघून येत नाही, त्यामुळे चमचाभर तेल नक्की घाला. हं. इथे सुरमईच्या तुकडीला लावण्यासाठी हा मसाला आपला तयार झाला आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेल्या सुरमईच्या तुकडीला आपल्याला हा मसाला लावायचा आहे. या मसाल्याचं ना छान असं कोटिंग यायला हवं इतपत हा मसाला आपल्याला सुरमईच्या तुकडीला लावायचा आहे. अगदी व्यवस्थित कडेकडेनेही सुरमईच्या तुकडीला हा मसाला छान असा लावून घ्यायचा आहे. सगळे मसाले वरून घालण्यापेक्षा ना हे असे एकत्र करून लावले ना तर त्याचं कोटिंग माशाला अगदी छान येतं आणि मग चवीला मासा अगदी सुरेख लागतो. दोन्ही बाजूने मी व्यवस्थित असा मसाला लावून घेतलाय. वेळ असेल तर 10-15 मिनिटं छान मुरू द्यायचं आहे, पण आता मात्र मी लगेच फ्राय करायला घेणार आहे. वरच्या आवरणासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. रवा घालायचा आहे, तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि सगळं आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे. तिखट आणि मीठ घातल्यामुळे ना वरच्या आवरणालाही छान अशी चव येते. हां, आता सुरमईची तुकडी या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी घोळवून घ्यायची. हे असं हलकासा दाब देऊन तांदूळ पिठी, रवा सुरमईच्या तुकडीला छान असा लावून घ्यायचा आहे. इथे तव्यामध्ये ना 2 पळ्या तेल मी गरम करून घेतले. आता सुरमईची तुकडी यावर सोडायची. कुठलाही मासा तळताना तेल व्यवस्थित तापलेलं असणं हे फार गरजेचं आहे. हां, म्हणजे मग त्या आवरणाला छान कुरकुरीतपणा येतो आणि तेल तापलेलं नसेल ना मग मात्र मासा तव्याला चिटकण्याची शक्यता असते. हां, त्यामुळे लक्षात घ्या, आधी व्यवस्थित असं तेल तापवून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरच मासे तळायचे. अधेमध्ये उलटून पालटून दोन्ही बाजूनी तुकडी छान अशी खरपूस तळून झाली की व्यवस्थित तेल निथळून मग काढून घ्यायचे. अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत, पण ज्यांना मासे बनवता येत नाहीत त्यांच्यासाठी मात्र हे सांगणं अगदी गरजेचं आहे म्हणून सांगते. हां, इथे मस्त अशी सुरमई फ्राय तयार आहे. फक्त सुरमई घेताना ती ताजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे त्याची चव ना खूप छान लागते. या पद्धतीने सुरमई फ्राय तुम्ही नक्की करून बघा आणि आजही दाखवलेली मासे तळायची अगदी साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. धन्यवाद.